तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर 75% पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये या 34 जिल्ह्यांचा समावेश आहे. फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आज रात्री 11 वाजल्यापासून पीक विमा या जिल्ह्यात जमा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे आहे सोयाबीन, तूर, कापूस पिकाचं जे काही पीक विमा इथं मंजूर झालेला आहे त्यामधील या 34 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा जमा झालेला नसेल तर आज रात्री 11 वाजल्यापासून या ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात या 34 जिल्ह्यात 75% पीक विमा इथं जमा होणार आहे. तर त्याची यादीसुद्धा आलेली आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, वर्धा, धुळे, अहमदनगर, नंदुरबार, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. त्याचप्रमाणे इथं बीड, धाराशिव, परभणी, जालना, नाशिक, अहमदनगर तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जर तुम्हाला खरीप पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर नाशिकमध्ये 155.74 कोटी रुपये मंजूर झालेला आहे. त्यानंतर जळगावमध्ये 4 कोटी 88 लाख, त्यानंतर नगरमध्ये 160 कोटी 28 लाख, सोलापूरमध्ये 111 कोटी 41 लाख, सातारामध्ये 6 कोटी 74 लाख, त्यानंतर बीडमध्ये 241 कोटी 21 लाख, बुलढाणामध्ये 18 कोटी 39 लाख, धाराशिवमध्ये 218 कोटी 58 लाख 73 हजार रुपये, अकोल्यामध्ये 97 कोटी 29 लाख रुपये, त्यानंतर कोल्हापूरमध्ये 13,66,000 रुपये, जालनामध्ये 160 कोटी 48 लाख 20 हजार रुपये, परभणीमध्ये 206 कोटी 11 लाख रुपये, त्यानंतर नागपूरमध्ये 52 कोटी 51 लाख रुपये, लातूरमध्ये 244 कोटी 87 लाख रुपये, त्यानंतर अमरावतीमध्ये 8,65,000 रुपये. तर असा निधी इथं उपलब्ध झालेला आहे या जिल्ह्यांमध्ये. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर आज रात्री 11 वाजल्यापासून पीक विमा इथं जमा होणार आहे. तर अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून.